नमस्कार. बाबासाहेब आंबेडकर म्हटलं की त्यांची असंख्य तेजस्वी दर्शनं डोळ्यासमोर उभी राहतात. सहस्त्र सूर्यांचं तेज ज्यांच्या व्यक्तिमत्वात सामावेल असे प्रकांड पंडित आंबेडकर, समग्र समाजावर आपल्या बुद्धिवादाचं सोनेरी किरण पसरवणारे भारतरत्न आंबेडकर, ज्यांचं संपूर्ण आयुष्यच एक संघर्षमय चळवळ होती असे क्रांतीवीर आंबेडकर, भारतीय घटनेचे शिल्पकार, कायदेतज्ञ, विधितज्ञ आंबेडकर, मानवतावादाचे पुरस्कार आणि प्रचार करणारे महापुरुष आंबेडकर, ज्याच्या दैदिप्यमान दर्शनाने डोळे अक्षरशः दिपून जातात. बाबासाहेब आंबेडकरांच्या तेजाचा एक अंश घेऊन जर आपण आपलं आयुष्य मानवतावादाने खऱ्या अर्थाने जगू शकलो तर ते थोडंफार सार्थक होऊ शकेल. अशा परमपूज्य विश्वरत्न महामानवाला त्यांच्या चौसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनी माझं विनम्र अभिवादन. जय भीम, जय महाराष्ट्र, जय हिंद.